नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या G T H मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण social मीडियाच्या वापरासंदर्भात शासनाने ज्या मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत त्याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. जर का एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याने शा या मार्गदर्शक सूचनांचे उल्लंघन केल्यास त्याच्या nokari वर सुद्धा गदा येऊ शकते. तर या मार्गदर्शक सूचना काय आहेत, आपण जे शासनाचे जे परिपत्रक आहे त्याच्या माध्यमातून बघणार आहोत. सध्याच्या डिजिटल युगात social मीडियाचा वापर माहितीचे आदान प्रदान करण्यासाठी तसेच करमणुकीसाठी करण्यात येतो. मात्र या माध्यमांचा सहज आणि सोपा वापर करता येणे, क्षणात जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात माहिती पाठवता येणे आणि एका क्लिकवर अनेक लोकांपर्यंत पोहोचणे यामधून काही धोकेसुद्धा निर्माण झाले आहेत. जसे की गोपनीय माहितीचा प्रसार, खोटी व भ्रामक माहिती पसरवणे, जाणून बुजून अथवा चुकून पसरवलेली माहिती नष्ट करण्यास मर्यादा असणे, तसेच शासकीय धोरणांबाबत अथवा कोणत्याही राजकीय घटना तसेच व्यक्ती यांच्याबाबत शासकीय सेवा नियमांचे उल्लंघन करून प्रतिकूल अभिप्राय नोंदविणे इत्यादी प्रकारे social मीडियाचा अनुचित वापर होत असल्याचे निदर्शनास आले आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीबाबत महाराष्ट्र नागरिक सेवा नियम एकोणावीसशे एकोणा एकोणावीसशे एकोणऐंशी तयार करण्यात आले आहेत. सदर नियम राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या social मीडियाच्या वापराबाबतही लागू होतात. वर्तणूक नियमांचा भंग केल्यास संबंधित कर्मचारी शिस्तभंगाविषयी कारवाईस पात्र ठरतो. या पार्श्वभूमीवर शासनाने social मीडियाच्या वापरासंदर्भात मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत, त्या आपण प्रत्यक्ष शासनाचा जो जी आर आहे त्याच्यामार्फत बघूया. सोशल मीडिया वापरासंदर्भात जे शासकीय कर्मचाऱ्यांसाठी जे शासनाचं परिपत्रक आलेले आहे ते आपण बघूया. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेले हे परिपत्रक आहे. त्यात सुरुवातीला प्रस्तावना दिलेली आहे. त्यानंतर शासन परिपत्रक हे कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी लागू राहील याच्या संदर्भात माहिती दिलेली. महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील अधिकारी व कर्मचारी, तसेच स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे आणि सार्वजनिक उपक्रम यामधील अधिकारी व कर्मचारी यांचा यामध्ये समावेश होतो. त्यानंतर ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्या आपण बघूया. राज्य शासनाच्या किंवा भारतातील अन्य कोणत्याही शासनाच्या चालू किंवा अलीकडच्या धोरणावर किंवा प्रतिकूल किंवा कृतीवर प्रतिकूल टीका करू नये. त्यानंतर शासकीय कर्मचाऱ्याने social मीडियाचा वापर अत्यंत जाणीवपूर्वक व जबाबदारीने करावा. त्यानंतर पुढची मार्गदर्शक सूचना बघूया. शासकीय कर्मचाऱ्याने त्याचे वैयक्तिक व कार्यालयीन सोशल मीडिया खाते अकाउंट हे दोन्ही स्वतंत्र ठेवावेत. त्यानंतर पुढची मार्गदर्शक सूचना आपण बघूया. केंद्र व राज्य शासनाने बंदी घातलेल्या वेबसाईट इत्यादींचा वापर करू नये.
त्यानंतर शासनाद्वारे प्राधिकृत केलेल्या व्यक्तीस सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने शासकीय योजना, उपक्रम इत्यादींच्या प्रसार व प्रचारासाठी तसेच लोकसहभागाकरिता केवळ शासकीय तसेच अधिकृत माध्यमांचा वापर करता येईल. त्यानंतर पुढची मार्गदर्शक सूचना, कार्यालयाअंतर्गत कामकाजाबाबत समन्वय, संपर्क साधण्यासाठी व्हॉट्सअप, टेलिग्रॅम इत्यादी मेसेजिंग प्लॅटफॉर्मचा वापर करण्यात येईल. शासनाच्या विभागाच्या योजना, उपक्रम यांच्या यशस्वीतेच्या अनुषंगाने अधिकारी कर्मचारी यांनी सांघिक प्रयत्न केल्याबाबत social मीडियावर मजकूर लिहिता येईल, मात्र त्यामुळे स्वयंप्रशंसा होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. त्यानंतर पुढची मार्गदर्शक सूचना आहे, अधिकाऱ्याने केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण शासकीय कामाबाबत मजकूर पोस्ट करता येईल, मात्र त्याद्वारे स्वयंप्रशंसा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. वैयक्तिक सोशल मीडिया अकाउंटवर केवळ प्रोफाईल फोटो वगळता आपल्या शासकीय पदनामाचा लोगो, वर्दी, गणवेश तसेच शासकीय मालमत्ता जसे की वाहन, इमारत इत्यादींचा वापर फोटो, रील्स, व्हिडिओ अपलोड करताना टाळावा. ही सगळ्यात महत्त्वाची सूचना इथं दिलेली आहे. या ठिकाणी आपल्याला शासकीय पदाचा लोगो, शासकीय मालमत्ता हे कोणतीही आपल्या रील्स आणि व्हिडिओमध्ये वापरता येणार नाही. त्यानंतर पुढची मार्गदर्शक सूचना आहे, आक्षेपार्ह, द्वेषमूलक, मानहानिकारक तसेच भेदभाव उत्पन्न होणारे मजकूर इत्यादी शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नयेत. प्राधिकृत केल्याशिवाय तसेच पूर्व परवानगीशिवाय कोणतेही गोपनीय दस्तावेज, शासकीय तसेच कार्यालयीन कागदपत्रे अंशतः तसेच पूर्ण स्वरूपात शेअर, अपलोड किंवा फॉरवर्ड करू नयेत. त्यानंतर बदली झाल्यानंतर कार्यालयीन सोशल मीडिया अकाउंट योग्य प्रकारे हस्तांतरित करावे. या सर्व सूचना आपल्याला पाळणे बंधनकारक आहेत. अगर एखाद्या सूचनेचं जरी उल्लंघन झालं तर त्या कर्मचाऱ्याकडून उपरोक्त मार्गदर्शक सूचनांचा भंग होईल, त्याच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील पद्धतीनुसार नियम एकोणावीसशे एकोणाई एकोणऐंशी तसेच अन्य संबंधित नियमानुसार सस शिस्तभंगविषयक कारवाई करण्यात येईल. या महत्त्वपूर्ण ज्या सूचना आहेत सोशल मीडिया वापरासंदर्भात, या पद्धतीने शासनाचं हे परिपत्रक आहे. या सर्व सूचनांचं पालन करणे शासकीय कर्मचाऱ्यांसाठी बंधनकारक आहे. अगर एखाद्या सूचनेचं उल्लंघन जर झालं तर त्याला शिस्तभंगाच्या कारवाईला सामोरं जावं लागेल आणि आपली nokariसुद्धा गमवावी लागू शकते.